आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या एक तारखेपासून म्हणजेच रविवार एक सप्टेंबर पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील होऊ शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक तारखेला अनेक नियम बदलतात, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर पडतो. येत्या रविवारपासून सप्टेंबर महिना सुरू होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये देखील असेच काही महत्त्वाचे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या जीवनमानावर देखील पडू शकतो. चला तर मग जाणून घेऊया येत्या एक तारखेपासून काय काय होणार बदल. नंबर एक, एच डी एफ सी बँकेच्या ग्राहकांसाठी बातमी. जर का तुम्ही एच डी एफ सी बँकेचे क्रेडिट कार्ड वापरत असाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. एच डी एफ सी बँकेने आता युटिलिटी ट्रान्झॅक्शनवर मिळणाऱ्या रिवॉर्ड पॉइंट्सची मर्यादा निश्चित करणार आहे. यानुसार आता H D F C credit card वापरणाऱ्या ग्राहकांना दर महिन्याला युटिलिटी ट्रान्झॅक्शनवर फक्त दोन हजार पॉइंट्स मिळतील. H D F C bank यापुढे थर्ड पार्टी ॲप्सद्वारे एज्युकेशन पेमेंटसाठी रिवॉर्ड पॉइंट्स देणार नाही. याचा फटका ग्राहकांना बसणार आहे. नंबर दोन, सर्व दुचाकी चालकांसाठी मोठी महत्त्वाची बातमी. येत्या एक तारखेपासून म्हणजेच एक सप्टेंबर पासून दुचाकी चालकांसाठी नवीन नियम लागू होणार आहे. आता कोणत्याही प्रकारच्या दुचाकीवर जसे की बाईक, स्कूटी, स्कूटरवर मागे बसणाऱ्यांना हेल्मेट घालणे बंधनकारक असेल. मोटार वाहन कायद्याअंतर्गत हा नियम यापूर्वीच लागू करण्यात आलेला होता, मात्र अनेक शहरांमध्ये त्याचे पालन केले जात नव्हते. आता आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम शहरामध्ये एक सप्टेंबर पासून हा नवीन नियम लागू होणार आहे. या नियमाचे पालन न केल्यास एक हजार पस्तीस रुपयाचे चालान कापले जाईल व तसेच लायसन्स देखील तीन महिन्यांसाठी निलंबित केले जाऊ शकते. आता नंबर तीन, Jio, Airtel, Vodafone Idea, B S N L या सर्वच सिम कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी. जाहिरात, टेलिमार्केटिंग किंवा फेक स्पॅम कॉल्सला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. फेक आणि फसवणूक करणाऱ्या कॉलचे प्रमाण सध्या झपाट्याने वाढत असल्याने केंद्र सरकारने त्रास देणाऱ्या फसव्या आणि स्पॅम कॉलना रोखण्यासाठी नियमात मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. या नवीन नियमानुसार आता टेलिकॉम कंपन्या जसे की Jio, Airtel, B S N L, Vodafone Idea या सर्व कंपन्या त्यांच्या नेटवर्कवरून होणाऱ्या फसव्या व फेक कॉलसाठी जबाबदार असतील. आता एखाद्या मोबाईल धारकाने बनावट व फेक कॉलची तक्रार केल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी संबंधित टेलिकॉम कंपनीची असणार आहे. मोबाईल धारकांची फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने कठोर भूमिका घेतली आहे. ट्रायच्या म्हणण्यानुसार जो कुणी आपला मोबाईल नंबर टेलिमार्केटिंग किंवा प्रमोशनल कॉलसाठी वापरेल त्याचा नंबर आता दोन वर्षांसाठी बंद केला जाईल, म्हणजे त्याचा नंबर आता दोन वर्षासाठी ब्लॉक केला जाणार आहे. सरकारने आधीच एकशे साठ नंबर सिरीज सुरू केली आहे, ज्यामुळे फसवणूक रोखता येईल. पण अजून देखील अनेक लोकांना खाजगी नंबरवरून जाहिरात, प्रमोशनल कॉल्स येत आहेत. यापुढे आता त्रासदायक फेक फसवे कॉल्स करणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्यात येणार आहे. मोबाईल नेटवर्क संदर्भातील ट्रायचा हा नवीन नियम येत्या रविवार एक तारखेपासून म्हणजेच एक सप्टेंबर पासून देशभर लागू होणार आहे. नंबर चार, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. सरकारी तेल कंपन्या जसे की Bharat gas, Indian gas, H P gas या कंपन्या दर महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या रविवारी म्हणजेच एक सप्टेंबरला देखील सरकारी तेल कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार यावेळी गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.